सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नाहीये तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे, आता पीएम किसानचा हप्ता आपल्याला फेब्रुवारीमध्ये आला होता, सोळावा हप्ता, सोळावा हप्ता फेब्रुवारीमध्ये आला होता. त्यानंतर सतरावा हप्ता कधी येणार आहे, लाभार्थी कोण कोण असतील, यासाठी एक मी हा व्हिडिओ टाकत आहे. त्याच्या अगोदर बघा मित्रांनो, मी जे योजनेचे व्हिडिओज वगैरे टाकले होते, कुसुम सोलर योजनेत नवीन अपडेट जे आलाय त्यासाठी व्हिडिओ टाकले होते, अनुदान योजना आहे त्यासाठी टाकले होते. तर आजचा व्हिडिओ जो आहे pmkisan yojana जी आहे त्यामध्ये सतरावा हप्ता कधी येईल आपल्याला, यासाठी अपडेट म्हणून मी हा व्हिडिओ टाकतोय मित्रांनो सर्वांसाठी. तर पाहूया आपण मित्रांनो, हे बघा आपण pmkisan या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. इथे गेल्यानंतर इथे बघा त्यांनी दिलेलं आहे की जो सिक्स्टीन्थ म्हणजे सोळावा हप्ता जो आहे अठ्ठावीस फेब्रुवारीला आपल्याला आला होता, बरोबर. यानंतर मित्रांनो आपल्याला लाभार्थी म्हणजे काय बेनिफिशियरी लिस्ट आपण बोलू शकतो. इथे मी लँग्वेजचा ऑप्शन आहे, इथे भाषा जी आहे भाषा बदलतोय मी इथे, म्हणजे सर्वांना सोपं जाईल. इथे बघा लाभार्थी यादी म्हणजे जो सतरावा हप्ता येणार आहे त्यासाठी कोण कोण लाभार्थी असणार आहेत, त्यासाठी आपल्याला काय करायचंय, पीएम किसानच्या वेबसाईटवरती जायचंय. इथे उजव्या साईडला इथे उजव्या साईडला लाभार्थी यादी दिसते, इथे आपल्याला लाभार्थी यादीवरती क्लिक करायचंय. तर लाभार्थी यादीमध्ये क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सर्व गोष्टी आपल्याला सिलेक्ट करायच्या आहेत. इथे आपण स्टेट सिलेक्ट करू शकतो, इथे डिस्ट्रिक्ट, इथे सब डिस्ट्रिक्ट, इथे ब्लॉक आणि इथे विलेज, या सर्व गोष्टी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट येतो. आता रिपोर्ट कसा येईल ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा आपण एक्झाम्पल मध्ये आपण पकडूया महाराष्ट्र, इथे डिस्ट्रिक्ट घेऊया बीड, सब डिस्ट्रिक्ट घेऊया, त्यानंतर ब्लॉक म्हणून आपण काय समजत आहे, इथे अंबेजोगाई आहे, इथे शिरूर कासार आहे. प्रोसेसिंग होते तोपर्यंत तुम्हाला मी दाखवतो की इन्स्टॉलमेंटची जी डेट आहे ती डेट काय असणार आहे ते आपल्याला कसं सर्च करायचं आहे. आपल्या मोबाईलवरती गुगलवरती जायचं आहे मित्रांनो आपल्याला. ओके, गुगलवरती गेल्यानंतर इथे P M Kisan seventeen installation installment date असं आपल्याला टाकायचं आहे. हे बघा इथं आपण आलेलं आहे. इथे आपल्याला जेव्हा आपण अशा प्रकारे ओपन करू तर इथे तुम्हाला दिसेल what is the date. काय सिक्स्टीन इन्स्टॉलमेंटची अठ्ठावीस फेब्रुवारी होती मित्रांनो, बरोबर. तर सतराची काय असणार आहे, सतराव्या हप्त्याची एकतर मेचा शेवटचा आठवडा किंवा जून, म्हणजे त्यांनी जे न्यूजनुसार सांगितलं तसं मे मध्ये, पण मे मध्ये येणार नाही मित्रांनो. एक तर सतराव्या जो हप्ता आहे तो जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. कारण की फेब्रुवारी नंतर प्रत्येकच्या आपल्याला जे पीएम किसानचे हप्ते भेटतात ते प्रत्येक चार महिन्यानंतर भेटतात मित्रांनो आपल्याला, बरोबर. आता फेब्रुवारीमध्ये भेटलाय म्हणजे काय, फेब्रुवारी नंतर मार्च, एप्रिल, मे आणि जून, बरोबर. तर जूनमध्ये कंपल्सरी आपल्याला भेट मिळायला पाहिजे. जून किंवा जुलैच्या जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हा जो हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटवरती येऊन जाईल. दोन्ही पण पीएम किसान आणि तुम्हाला जे नमो शेतकरी योजना आहे त्या दोन्ही योजनेचे तुम्हाला जे पैसे असणार आहेत ते तुम्हाला येऊन जातील जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आता आपण पाहूया, इथे आपण टाकलंय आनंदवाडी, तिथे बघा खूप सारे नाव आहेत, त्याच्यामध्ये नाव आपल्याला चेक करायचे आपलं नाव आहे का नाहीये, म्हणजेच आपल्याला ते अपडेट करून जाईल की आपण लाभार्थी यादीमध्ये आहोत का नाही आहोत, बरोबर. तर व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.